हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आपण पाहूया मजेशीर jokes. वर्क फ्रॉम होमचा परिणाम. नवरा घरी बसून लॅपटॉपवर काम करत असतो. बायको, काय हो, कुकर ठेवला होता गॅसवर, किती शिट्ट्या झाल्या? नवरा, हं, आठवत नाही ग, लक्ष नव्हतं माझं. समोरून व्हिडिओ कॉलवर असलेला मॅनेजर, 3 झाल्या 3, मी ऐकल्या. किचन टिप्स: भाजलेले शेंगदाणे पारदर्शक बरणीत ठेवू नये, लवकर संपतात. त्याच शेजारी दुसऱ्या बरणीत खारवलेले काजू ठेवल्यास शेंगदाणे जास्त काळ टिकू शकतात. आपलं काय मत आहे? गणपती, दसरा, दिवाळी, आता काय 31 डिसेंबरची पार्टी करून जातो की काय हा पाऊस? घरातले पण कमालच करतात. 2 तास इज्जत काढतात आणि नंतर म्हणतात, आम्ही तर याला बोलायचं सोडून दिलंय. बायको लाडात, अहो मी काय म्हणते? नवरा शांतपणे, बरोबर आहे तुझं. बायको, अहो पण मी अजून काही बोललेच नाही तर. नवरा हसत, काय फरक पडतो, तरीही तुझंच बरोबर असतं ना. लक्षात ठेवा, बायकोबरोबर जगायचं असेल तर जिंकायचं नाही.
有人，
पत्नी सो रही थी. पति ने देखा कि एक नागिन पत्नी के पैरों से गुजर रही है. पति धीरे से बोला, डस ले डस ले. नागिन, कमीने, चरण स्पर्श करने आई हूँ, कुलदेवी है ये हमारी. जरी बायकोला स्वर्गात जागा मिळाली तरी आपली बायको नरकात वाकून बघणारच की आपला नवरा कोणत्या चटकिनीसोबत तर नाही ना. नवरा बायकोला म्हणतो, ना कजरे की धार, ना मोतियों के हार, ना कोई किया सिंगार, फिर भी कितनी सुंदर हो तुम. त्यावर बायको म्हणते की सरळ सरळ सांगा ना, मेकअपचं सामान विकत घेण्यासाठी तुमच्याकडे पैसे नाहीत. एक चित्ता सिगारेट पिणारा असतो. तेवढ्यात एक उंदीर समोर येतो आणि चित्त्याला म्हणतो, मित्रा चित्त्या, माझ्या बांधवा, सोड ही नशा, बघ ही जग किती सुंदर आहे, चल माझ्यासोबत आणि या जंगलाचे सौंदर्य पहा. चित्ता थोडा वेळ विचार करतो आणि उंदरासोबत चालायला लागतो. पुढे हत्ती ड्रग्स घेत बसलेला असतो. त्याला सुद्धा पाहून उंदीर म्हणतो, मित्रा हत्ती, माझ्या बांधवा, सोड ही नशा, बघ ही जग किती सुंदर आहे, चल माझ्यासोबत.
नोकरी म्हणजे पोट भरण्यासाठी केलेली धडपड नव्हे तर लग्नासाठी पोरगी मिळवण्यासाठी केलेली खटपट. ज्याची लाईफ सेटल त्यालाच बायको भेटेल. नवरा हल्ली, तुझे उपवास नसतात का? लग्नाआधी बरेच करायचीस ना? बायको, हो ना, 16 सोमवार करून तुमच्याशी लग्न झालं आणि माझा विश्वासच उडाला उपवासावरचा. देव आपल्या घरी यावा म्हणून जीवाची किती आटापिटा आणि देवाने आपल्याला त्याच्या घरी नेऊ नये म्हणून डबल आटापिटा. 1990मध्ये मुली घाबरायच्या की लग्नानंतर सासू कशी मिळेल. 2010 नंतर सासू घाबरायची की सून कशी मिळेल. आता 2020 नंतर मुलगाच घाबरायला लागला, बायको कशी मिळेल. एक इंजिनियर आजारी पडतो. सकाळी बायको त्याच्याजवळ जाते आणि म्हणते, यावेळी एखाद्या जनावरांच्या डॉक्टरला दाखवा तरच तुम्ही बरे व्हाल. इंजिनियर, कसं काय? बायको, रोज सकाळी कोंबड्यासारखे लवकर उठता, घोड्यासारखे धावत ऑफिसला जाता, गाढवासारखे दिवसभर काम करता, लांडग्यासारखे इकडून तिकडून इन्फॉर्मेशन गोळा करून रिपोर्ट तयार करता, माकडासारखे बॉसच्या इशाऱ्यावर नाचता, घरी येऊन कुत्र्यासारखे आमच्यावर ओरडता आणि मग रात्री म्हशीसारखे डराडूर झोपता. माणसाचा डॉक्टर तुम्हाला काय डोंबलं बरं करणार? ना मुलगा सांभाळणार ना मुलगी बघणार. बायकोसोबत ठेवा चांगला व्यवहार, म्हातारपणी तीच आपल्याला राखणार. बायकोची आणि माझी घट्ट अशी आहे दोस्ती, लिहायला लावलं तिचीच जबरदस्ती. नवरा मोबाईलवर टाईप करत बसलेला, ए दूध उकळायला किती मिनिटं लागतात बर? बायको, 3 मिनिटं. पण तू 5 मिनिटं लावशील, कारण मोबाईलमध्ये रील बघशील. थोड्या वेळाने, ए साखर कुठे ठेवली आहे? जिथं रोज ठेवते, फक्त तू बघत नाहीस. पोलीस, दरवाजा उघड, आम्ही पोलीस आहोत. मन्या, काय काम आहे? पोलीस, आम्हाला तुमच्याशी काही बोलायचं आहे. मन्या, तुम्ही किती जण आहात? पोलीस, आम्ही 4 जण आहोत. मन्या, मग आपापसात बोला, माझ्याकडे वेळ नाही. मन्या, मग अभ्यास वगैरे कसा चालला आहे? जन्या, मित्र आहेस तर मित्रासारखा राहा, उगाच नातेवाईकासारखा वागू नकोस.
कुछ पाप तो मैं ये सोच कर कर लेता हूँ कि मेरे सारे दोस्त नर्क में जाएंगे तो मैं अकेला स्वर्ग में क्या करूँगा. सायकल चालवून थकल्यावर मोटरसायकल घेतात. मोटरसायकलमुळे पाठ दुखायला लागल्यावर कार घेतात. कार चालवून पोट सुटल्यावर पुन्हा सायकल चालवतात. याला म्हणतात रिसायकलिंग. चहाला अमृततुल्य म्हणणे म्हणजे सिगारेटला चैतन्य काडी, तंबाखूला चैतन्य चूर्ण आणि दारूला चैतन्य काढा म्हणण्यासारखे आहे. आणि हे सर्व ग्रहण करणारी व्यक्ती म्हणजे चैतन्य मूर्तीच म्हणावी लागेल. मी एका रेस्टॉरंटमध्ये गेलो होतो. मोठ्या अक्षरात लिहिलेलं होतं, प्लेटमध्ये हात धुवू नका. मग काय, मोठ्या कसरतीने ग्लासमध्ये हात धुवून घालून धुवावे लागले. पण या सगळ्यांनाच जमतं असं नाही हो. रेस्टॉरंट मालकाची पण अट बघा की, पुन्हा त्या रेस्टॉरंटमध्ये जायलाच नाही पाहिजे. एक उंदीर वाघाच्या लग्नामध्ये लग्न फुल्ल जोशात नाचत असतो. हत्ती येतो आणि पाहून उंदराला विचारतो, अरे तू इतका खुश आहेस की किती जोशात नाचतोयस? उंदीर म्हणतो, मित्रा तुला नाही कळणार, ते माझ्या लग्नाच्या अगोदर मी पण वाघ होतो. गावात बातमी पसरली, भूतं दिसतात म्हणे त्या झाडाखाली. गणू, भूत नाही रे, माझं नेटवर्क पकडायला गेलो होतो. तर मंडळी, तुम्हाला माझे jokes आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.